नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 13 आणि 14 जुलैला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवार आणि रविवार असा 2 दिवस आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 अशी कोर्सची वेळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण रोजच्या व्हिडिओकडे वळूया. आज अमेरिकन मार्केट बघायला गेलं तर एनव्हिडियामध्ये 6.7% तेजी होती, पण डाव मात्र 300 पॉईंट मंदीत होता, कारण वॉलमार्ट यांनी कमजोर आउटलुक दिला पुढच्या कालावधीचा. त्यामुळे होम डेपो हा शेअरसुद्धा 3.6% मंदीत गेला, वॉलमार्टचा शेअर पडला. त्याचबरोबर क्रूड 85 ते 100 या पातळीत आता याच्यानंतर चालेल. 85 ही लोअर लेव्हल असेल असं मानलं जात आहे. या सगळ्या कारणामुळे डाव मंदीत तर नॅसडॅक तेजीत अशी कालची स्थिती होती. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली 1176 कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी विक्री केली 149 कोटींची. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती हे HDFC ज्या तेजीमध्ये काल होतं त्याच्यावरून जाणवत होतं, कारण काही ठराविक शेअरमध्येच फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी येते. डॉलर इंडेक्स 105.64, क्रूड 85. Market एवढं वाढल्यामुळे ब्लॉक डील, प्रमोटरची विक्री ही चालू आहे आणि त्याचबरोबर IPOही चालू आहेत, कारण कधी हा फुगलेला फुगा फुटेल ते सांगता येत नाही, तर प्रत्येकजण संधीचा फायदा उठवत आहेत. CE इन्फोचे प्रमोटर्स राकेश कुमार वर्मा हे 0.9% एवढा स्टेक 2293 या फ्लोअर प्राइसने विकणार आहेत.
हा 114.6 कोटीचा सौदा असेल. त्यांच्याकडे 42.84% स्टेक आहे. सांघी इंडस्ट्रीजचे प्रमोटरसुद्धा 3.52% स्टेक OFSच्या माध्यमातून विकणार आहेत. 90 रुपये प्राईस आहे OFSची. अंबुजा सिमेंट ही 2.36% तर रवी सांघी हे 1.16% स्टेक विकणार. माझगावला नवरत्न दर्जा देण्यात आला आहे माझगाव डॉक्सला. यामुळे काही गोष्टींसाठी आणि काही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी 1000 कोटीपर्यंत परवानगी घ्यावी लागत नाही. काही काही निर्णय स्वतःच्या याच्यावर घेता येतात. येस बँक ही डेट सिक्युरिटीच्या <clears throat> माध्यमातून 23 ऑगस्टला फंड गोळा करण्यासाठी विचार करणार आहे. विष्णू प्रकाश पुगलिया प्रयागराजच्या वॉटर सप्लाय स्कीमसाठी UP जलनिगमकडून त्यांना LOA मिळालं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट 273 कोटींचं आहे. NTPC ही 29 जून रोजी फंड रेझिंगवर विचार करणार आहे. तर आज आपल्याला कोणकोणते शेअर तेजीत, कोणते मंदीत हे जर आपण पाहायला गेलो तर तुम्ही वॉचलिस्टवर ठेवा काय होत आहे. त्याच्यामध्ये फक्त ॲस्ट्राझेनेकाच्या संदर्भात लक्ष द्यावं लागेल. ॲस्ट्राझेनेका खरा आहे शेअर तेजीत, पण काल अशी बातमी आहे की त्यांच्या लंग कॅन्सरच्या औषधाची जी ट्रायल घेतली होती ती फेल गेली. ही जर ट्रायल यशस्वी झाली असती तर केमोथेरपीची गरज नव्हती, केमोथेरपी करणं कॅन्सल झालं असतं. एवढंही मोठं औषध होतं तर ही ट्रायल फेल गेली आहे, म्हणून कदाचित ॲस्ट्राझेनेका मंदीत राहू शकतो. आज जे शेअर तेजीत राहू शकतात त्यांची नावं पहा. अल्केम, HAL, Mazagon docks, BDL, Wockhardt, Gujarat Gas, Time Technoplast, Mahindra and Mahindra, Apollo Tyre, L&T Finance, ICICI Bank, Kaynes, Kaynes, Raymond, Axis Bank, Gulshan Poly. हे आसाममध्ये गोलपारा इथे इथेनॉल प्लांट लावत आहे. NTPC, HDFC AMC, Amara Raja, Samvardhana Motherson, JBM Auto, Olectra Greentech, RSWM, Vishnu Prakash Pugalia, IRIS Clothing, GMDC, PNB Housing, Triveni Turbine, LIC Housing, Samvardhana Motherson. पण मंदीमध्ये जून महिन्यामध्ये पाऊस 0.17% कमी पडलाय, त्यामुळे FMCG शेअरवर वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे, जे लोक ॲग्री प्रॉडक्ट्सवर अवलंबून आहेत. मॅरिको आणि डाबर हे दोन्हीही मंदीत राहण्याची शक्यता आहे. M&M Finance, Ipca Lab, Happiest Mind. काल जे ब्लॉक डील झालं त्याच्यामध्ये ज्यांची नावं समोर आली त्यामध्ये कुणीही महत्त्वाचं नाही, त्यामुळे कालही शेअर सावरला नाही, शेवटपर्यंत पडतच होता. CE Infosystem, Sanghi Industries आणि दालमिया भारत. आज मार्केटच्या दृष्टीने योग्य अशा ज्या शेअरवर परिणाम करतील अशा काही फारशा बातम्याही नव्हत्या. फक्त टेक्स्टाईल मिनिस्टरनी एक आढावा बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट होईल हे सांगितलं, त्यामुळे टेक्स्टाईल शेअरकडे लक्ष द्या. जर काही हालचाल दिसली तरच टेक्स्टाईल शेअरचा विचार करा, नाहीतर विचार करण्याची गरज नाही. पण टेक्स्टाईल शेअरकडे लक्ष मात्र दिलं पाहिजे, कारण त्यांनी फार मोठ्या प्रमाणात आढावा घेतला आहे आणि 2030चं टार्गेट सांगितलं. बघूया काय काय होतं आहे मार्केटमध्ये. नमस्ते.